श्री महादेवांच्या मनात सर्व रामचरित्र आले. प्रेमाने त्यांचे शरीर पुलकित झाले आणि नेत्रांमध्ये पाणी आले. श्री रघुनाथांचे रूप त्यांच्या मनात प्रकट झाले. त्यामुळे प्रत्यक्ष परमानंद स्वरूप शिवांनाही अपार सुख झाले. शिव दोन घटका ध्यानाच्या आनंदरसात मग्न झाले. नंतर त्यांनी बळेच मन आवरले आणि ते प्रसन्न चित्ताने श्री रघुनाथांचे चरित्र वर्णन करू लागले, जे जाणल्याविना खोटेसुद्धा खरे वाटते. जसा दोरीवर सापाचा भ्रम होतो आणि जे जाणल्यावर जगताचा लोप होतो, जसे जागे झाल्यावर स्वप्नाचा भ्रम नाहीसा होतो, त्या श्रीरामचंद्रांच्या बालरूपाला मी वंदन करतो. त्यांचे नाव जपल्यामुळे सर्व सिद्धी सहजपणे प्राप्त होतात. मंगलाचे धाम असणारे, अमंगलाचे हरण करणारे आणि दशरथाच्या अंगणामध्ये खेळणारे ते बालरूप असलेले श्रीराम माझ्यावर कृपा करोत. त्रिपुरासुराचा वध करणारे शिव श्रीरामांना प्रणाम करून आनंदाने अमृतमय वाणीने, हे गिरिराजकुमारी, तू धन्य आहेस, खरेच धन्य आहेस. तुझ्यासारखा उपकार करणारा कोणीही नाही. तू श्रीरामांची कथा विचारलीस, ती कथा जगाला पावन करणाऱ्या गंगेसमान सर्व लोकांना पावन करणारी आहे. श्रीरामांच्या चरणी तुझे प्रेम आहे, त्यामुळे तू जगाच्या कल्याणासाठीच प्रश्न विचारले आहेस. हे पार्वती, श्रीरामांच्या कृपेमुळे तुझ्या मनात स्वप्नातही शोक, मोह, संदेह आणि भ्रम काहीही नाही असे मला वाटते. तरीही तू तीच पूर्वीची शंका उपस्थित केलीस. या प्रसंग सांगण्याने, ऐकण्याने सर्वांचे कल्याण होईल. ज्यांनी आपल्या कानांनी भगवंताची कथा ऐकली नाही त्यांची कानांची भोके सापाच्या बिळाप्रमाणे आहेत. ज्यांनी आपल्या डोळ्यांनी संतांचे दर्शन घेतले नाही त्यांचे डोळे मोराच्या पंखांवर दिसणाऱ्या नकली डोळ्यांच्या श्रेणीत येतात. जे मस्तक श्रीहरींच्या आणि श्रीगुरूंच्या चरणी झुकत नाही ते कडू भोपळ्या समान होय. ज्यांच्या हृदयात भगवंताच्या भक्तीला स्थान नाही ते प्राणी जिवंत मुडद्याप्रमाणे होत. जी जीभ श्रीरामांच्या गुणांचे गायन करीत नाही ती बेडकाच्या जिभेप्रमाणे होय.
भगवंताचे चरित्र ऐकून आनंदित होत नाही, ते हृदय वज्रासारखे कठोर व निष्ठूर होय. हे पार्वती, श्रीरामचंद्रांची लीला ऐक. ती देवांचे कल्याण करणारी आणि विशेषतः दैत्यांना मोहित करणारी आहे. कामधेनू ही सेवा केल्यावर सर्व सुखे प्राप्त करून देते, तशी ही रामकथा आहे आणि सत्पुरुषांचा समुदाय हाच सर्व देवांचा लोक होय असे पाहिल्यावर कोण बरे ही कथा ऐकणार नाही? संदेहरूपी पक्ष्यांना हुसकून लावणाऱ्या टाळीप्रमाणे श्रीरामांची कथा हातांची सुंदर टाळी आहे. रामकथा ही कलियुगरूपी वृक्षाला तोडणारी कुऱ्हाड आहे. हे गिरिराजकुमारी, तू ही कथा आदराने ऐक. श्रीरामचंद्रांची सुंदर नामे, गुण, चरित्र, जन्म आणि कर्म हे सर्व अगणित असल्याचे वेदांनी प्रतिपादित केले आहे. ज्याप्रमाणे भगवान श्रीराम हे अनंत आहेत, त्याप्रमाणे त्यांच्या कथा, कीर्ती आणि गुण हे सुद्धा अनंत आहेत. तरीही तुझे त्याविषयी अत्यंत प्रेम पाहून जे काही मी ऐकले आहे आणि जशी माझी बुद्धी आहे त्यानुसार मी तुला सांगतो. हे पार्वती, तुझा प्रश्न स्वभावतःच सुंदर, सुखदायक आणि संतसंमत आहे व मलाही तो फार आवडला. परंतु हे पार्वती, एक गोष्ट मात्र मला आवडली नाही. जरी ती तू मोहामुळे म्हणालीस, तू असे म्हणालीस की वेद ज्यांचे गुणगान करतात आणि मुनिजन ज्यांचे ध्यान करतात ते राम कुणी दुसरे आहेत काय, जे मोहरूपी पिशाचाने झपाटले आहेत, नास्तिक आहेत, भगवंतांच्या चरणांशी विन्मुख आहेत आणि खरे खोटे ज्यांना मुळीच माहीत नाही, असे अधम मनुष्यच अशा प्रकारे सांगत ऐकत असतात. जे अज्ञानी, मूर्ख, आंधळे आणि भाग्यहीन आहेत, ज्यांच्या मनोरूपी आरशावर विषयरूपी मळ साचला आहे, जे व्यभिचारी, कपटी व मोठे दुष्ट आहेत आणि ज्यांनी कधी स्वप्नातही संतांचे दर्शन घेतले नाही, ज्यांना आपली लाभ हानी कळत नाही, तेच लोक असे वेदविरोधी बोलत असतात. ज्यांचा हृदयरूपी आरसा मलिन आहे आणि जे नेत्रहीन आहेत, ते बिचारे श्रीरामांचे रूप कसे पाहणार? ज्यांना निर्गुण सगुण याचा काहीही विवेक नाही, जे अनेक कपोलकल्पित गोष्टी बडबडत असतात, जे श्रीहरींच्या मायेला वश होऊन जन्ममृत्यूच्या फेऱ्यात भटकत असतात, त्यांना काहीही बरळणे अशक्य नाही.
ज्यांना सन्निपात, उन्माद इत्यादी वायुरोगाने झपाटले आहे, ज्यांना भूताने पछाडले आहे आणि ज्यांनी नशापाणी केले आहे असे लोक काही विचार करून बोलत नाहीत. ज्यांनी महामोहरूपी मदिरा ढोसली आहे त्यांचे काहीही ऐकू नये. मनात असा विचार करून संशय सोडून दे आणि श्रीरामचंद्रांच्या चरणांची सेवा कर. हे पार्वती, भ्रमरूपी अंधकाराचा नाश करण्यासाठी सूर्याच्या किरणांप्रमाणे असणारे माझे हे बोल ऐक. मुनी, पुराणे, पंडित आणि वेद हे सर्व सांगतात की सगुण आणि निर्गुण यांच्यामध्ये कोणताही भेद नाही. जो निर्गुण, निराकार, अव्यक्त आणि अजन्म आहे तोच भक्तांच्या प्रेमाला वश होऊन सगुण बनतो. जो निर्गुण तोच सगुण कसा हे समजून घे. ज्याप्रमाणे पाणी व पाण्याची गार यात भेद नाही, भ्रमरूपी अंधकार नष्ट करण्यासाठी ज्यांचे नाव सूर्य आहे त्यांच्या बाबतीत मोह कसा उद्भवू शकेल? श्रीरामचंद्र हे सच्चिदानंद स्वरूप सूर्य आहेत. तेथे मोहरूपी रात्रीचा लवलेशही नाही. ते स्वभावतःच प्रकाशरूप आणि षडगुणैश्वर्ययुक्त भगवान आहेत. तेथे तर विज्ञानरूपी प्रातःकालही होत नाही. अज्ञानरूपी रात्र असेल तरच विज्ञानरूपी प्रातःकाल होणार. भगवान तर नित्य ज्ञानस्वरूप आहेत. हर्ष, शोक, ज्ञान, अज्ञान, अहंता आणि अभिमान या सर्व बाबी जीवाचे स्वभाव आहेत. श्रीरामचंद्र हे तर व्यापक ब्रह्म, परमानंद स्वरूप, परात्पर प्रभू आणि पुराण पुरुष आहेत. ही गोष्ट साऱ्या जगाला ठाऊक आहे. जे प्रसिद्ध पुराण पुरुष आहेत, जे प्रकाशाचे भांडार आहेत, सर्व रूपांमध्ये जे व्यक्त आहेत, जीव, माया आणि जगत यांचे स्वामी आहेत, तेच रघुकुलमणी श्रीरामचंद्र हे माझे स्वामी आहेत, असे म्हणून शिवांनी त्यांना नमन केले. अज्ञानी माणसांना स्वतःचा भ्रम कळत नाही आणि मग ते मूर्ख प्रभू श्रीरामचंद्रांच्यावर आपल्या भ्रमाचा आरोप करतात. ज्याप्रमाणे आकाशातील ढगांचे आच्छादन पाहून अज्ञानी लोक म्हणतात की ढगांनी सूर्याला झाकून टाकले. जो माणूस डोळ्यात बोट घालून पाहतो त्याला दोन चंद्र दिसतात. हे पार्वती, श्रीरामचंद्रांच्या बाबतीत मोहाची कल्पना करणे म्हणजे आकाशात अंधकार, धूर आणि धूळ पाहणे होय. आकाश हे निर्मळ व निर्लेप आहे, त्याला कोणी मलिन किंवा स्पर्श करू शकत नाही. त्याप्रमाणे भगवान श्रीरामचंद्र हे नित्य, निर्मळ व निर्लेप आहेत.
विषय, इंद्रिये, इंद्रियांचे देव आणि जीवात्मा हे सर्व एकमेकांच्या सहाय्यामुळे चेतन असतात. अर्थात विषयांचे अस्तित्व इंद्रियांमुळे, इंद्रियांचे सामर्थ्य देवांमुळे आणि देवांचा प्रकाश चेतन जीवात्म्यामुळे असतो. या सर्वांचा जो प्रकाशक आहे तोच अनादी परमात्मा म्हणजे अयोध्या नरेश श्रीरामचंद्र होत. हे जग प्रकाश्य आहे आणि श्रीराम हे प्रकाशक आहेत. ते मायेचे स्वामी आणि ज्ञान व गुणांचे निधान आहेत. त्यांच्या सत्तेमुळे जड माया ही मोहाच्या मदतीने सत्य असल्यासारखी भासते. ज्याप्रमाणे शिंपल्यावर चांदीची आणि सूर्याच्या किरणांवर पाण्याची प्रचिती येते, जरी ही प्रचिती तिन्ही काळात खोटी असली तरीही कुणीही हा भ्रम हटवू शकत नाही. याचप्रमाणे हा संसार भगवंतांच्या आश्रयावर अवलंबून असतो. तो जरी असत्य आहे तरीही तो दुःख देतोच. ज्याप्रमाणे स्वप्नात कुणी मुंडके कापून टाकले तर त्याचे दुःख जागे झाल्याशिवाय काही दूर होत नाही. हे पार्वती, ज्यांच्या कृपेमुळे अशा प्रकारचा भ्रम नाहीसा होतो ते कृपाळू श्री रघुनाथ होत. त्यांचा आदी आणि अंत कुणालाही कळला नाही. वेदांनी आपल्या बुद्धीनुसार अनुमान करून असे वर्णन केले आहे. ते ब्रह्म पायाविना चालते, कानाविना ऐकते, हाताविनाच अनेक प्रकारची कामे करते, मुखाविनाच सर्व रसांचा आस्वाद घेते आणि वाणीविनाच ते उत्कृष्ट वक्ता आहे. ते शरीराविनाच स्पर्शानुभव करते, डोळ्यांविना पाहते आणि नाकांविनाच सर्व प्रकारचा गंध घेते. त्या ब्रह्माची सर्व करणी सर्व प्रकारे अशी अलौकिक आहे. त्याचा महिमा सांगता येत नाही. वेद आणि पंडित ज्यांचे अशा प्रकारे वर्णन करतात आणि मुनी ज्यांचे ध्यान करतात तेच दशरथनंदन भक्तहितकारी अयोध्यापती भगवान श्रीरामचंद्र होत. हे पार्वती, ज्यांच्या नामाच्या प्रतापामुळे मी काशीत मृत्यू पावणाऱ्या प्राण्यास पाहून त्याला राममंत्र देऊन मुक्ती देतो, तेच माझे प्रभू रघुश्रेष्ठ श्रीरामचंद्र हे जडचेतनाचे स्वामी आणि सर्वांतर्यामी आहेत. इच्छा नसतानाही ज्यांचे नाम घेतल्यामुळे अनेक जन्मांमध्ये केलेली पापे जळून जातात, त्यांचे जी माणसे आदराने स्मरण करतात ते संसाररूपी दुस्तर समुद्रास गायीच्या खुरामुळे बनलेल्या खड्ड्याप्रमाणे सहजपणे ओलांडून जातात. हे पार्वती, ते परमात्मा म्हणजे श्रीरामचंद्रच होत. त्यांच्या ठिकाणी भ्रमाचा आरोप करणारे बोलणे हे अत्यंत अयोग्य आहे. अशा प्रकारचा संदेह मनात आणल्यामुळे मनुष्याचे ज्ञान, वैराग्य इत्यादी सर्व सद्गुण नाहीसे होतात.
भगवान शिवांचे हे भ्रम दूर करणारे बोल ऐकून पार्वतीचे सर्व कुतर्क नाहीसे झाले. श्री रघुनाथांच्या चरणी तिला प्रेम व विश्वास वाटू लागला आणि त्यांच्याविषयीचा तिचा फार मोठा गैरसमज दूर झाला. पार्वती वारंवार शिवांच्या चरणकमलांना कवळून व कमलांसारखे कर जोडून जणू प्रेमरसामध्ये ओथंबलेल्या सुंदर वाणीने बोलली. तुमची चंद्रकिरणांसमान शीतल वाणी ऐकून माझ्या अज्ञानरूपी शरद ऋतूतील कडक उन्हाचा ताप नाहीसा झाला. हे कृपाळू, तुम्ही माझा संपूर्ण संदेह हरण केला. आता श्रीरामांचे वास्तविक स्वरूप मला समजून आले. हे नाथ, तुमच्या कृपेने आता माझा विषाद निघून गेला आणि तुमच्या चरणांच्या कृपेने मी सुखी झाले. मी स्त्री असल्यामुळे स्वभावतः अज्ञानी आहे, तरीही आता तुम्ही मला आपली दासी मानून, हे प्रभो, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर जी गोष्ट मी तुम्हाला प्रथम विचारली होती ती सांगा. हे सत्य आहे की श्रीरामचंद्र ब्रह्म आहेत, चिन्मय ज्ञानस्वरूप आहेत, अविनाशी आहेत, सर्वांहून रहित आणि सर्वांच्या हृदयरूपी नगरीमध्ये निवास करणारे आहेत. मग हे नाथ, त्यांनी मनुष्य शरीर कशासाठी धारण केले? हे धर्मध्वज धारण करणाऱ्या प्रभो, हे मला समजावून द्या. पार्वतीचे नम्र बोल ऐकून आणि श्रीरामांच्या कथेविषयी तिचे विशुद्ध प्रेम पाहून कामदेवाचे शत्रू स्वभावतः ज्ञानी व कृपानिधान भगवान शिव मनात फार प्रसन्न झाले आणि अनेक प्रकारे पार्वतीची प्रशंसा करीत म्हणाले, हे पार्वती, निर्मल रामचरितमानसची मंगलमय कथा ऐक. ही काकभुशुंडींनी विस्तारपूर्वक पक्षीराज गरुडाला सांगितली होती. तो श्रेष्ठ संवाद कशा प्रकारे झाला ते मी पुढे सांगतो. आता तू श्रीरामचंद्रांच्या अवताराचे परमसुंदर व पापनाशक चरित्र ऐक. श्रीहरींचे गुण, नाम, कथा व रूप हे सर्व अपार, अगणित आणि अनंत आहे. तरीही हे पार्वती, मी आपल्या बुद्धीनुसार सांगतो ते आदराने ऐक. हे पार्वती, ऐक. वेदशास्त्रांनी श्रीहरींच्या सुंदर, विस्तृत आणि निर्मल चरित्रांचे वर्णन केलेले आहे. ज्या कारणामुळे श्रीहरींचा अवतार होतो तो फक्त यासाठीच असे खात्रीने म्हणता येत नाही. हे बुद्धिमती ऐक. माझ्या मते बुद्धी, मन व वाणीने श्रीरामचंद्रांविषयी तर्क करता येत नाही. तथापि संत, मुनी, वेद आणि पुराणे हे आपापल्या बुद्धीनुसार जसे काही सांगतात.
आणि जसे मला समजले आहे हे सुमुखी, तेच अवताराचे कारण मी तुला सांगतो. जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो आणि नीच अभिमानी राक्षस वाढतात आणि ते वर्णन करता येत नाही असा अन्याय करतात, तसेच ब्राह्मण, गायी, देव आणि पृथ्वी यांना असह्य यातना होतात, तेव्हा तेव्हा ते कृपानिधान प्रभू दिव्य देह धारण करून सज्जनांचे दुःख दूर करतात. ते असुरांना ठार मारून देवांची स्थापना करतात. आपल्या श्वासरूप असलेल्या वेदांच्या मर्यादेचे रक्षण करतात आणि जगामध्ये आपली उज्ज्वल कीर्ती पसरवितात. श्रीरामचंद्रांच्या अवताराचे हे कारण आहे. ते यशोगान कर करून भक्तजन भवसागर तरून जातात. ते यशोगान कर करून भक्तजन भवसागर तरून जातात. कृपासागर भगवान भक्तांच्या हितासाठी देह धारण करतात. श्रीरामचंद्रांनी जन्म घेण्याची अनेक कारणे आहेत. ती एकाहून एक विलक्षण आहेत. हे बुद्धिमती भवानी, त्यांपैकी एक दोन जन्मांचे वर्णन मी विस्ताराने करतो. तू लक्षपूर्वक ऐक. श्रीहरींचे जय व विजय नावाचे दोन प्रिय द्वारपाल आहेत. त्यांना सर्वजण जाणतात. त्या दोन भावांना सनकादिकांच्या शापाने असुरांचे तामसी देह मिळाले. एकाचे नाव होते हिरण्यकशिपू आणि दुसऱ्याचे हिरण्याक्ष. त्यांनी इंद्राची गुर्मी उतरवली होती. ते सर्व जगाला ठाऊक आहे. युद्धामध्ये विजय मिळविणारे ते विख्यात वीर होते. यांपैकी हिरण्याक्षाला भगवंतांनी वराहाचे शरीर धारण करून मारले. नंतर हिरण्यकशिपूचा नरसिंह रूप धारण करून वध केला आणि आपला भक्त प्रल्हाद याची उत्तम कीर्ती पसरविली. पुढे ते दोघे देवांना जिंकणारे आणि बडे योद्धे असलेले रावण व कुंभकर्ण नावाचे मोठे बलवान व महावीर राक्षस झाले. त्यांना संपूर्ण जग जाणते. भगवंतांकडून मारले गेल्यावरही ते दोघे हिरण्याक्ष व हिरण्यकशिपू मुक्त झाले नाहीत, कारण ब्राह्मणांच्या शापाचा परिणाम 3 जन्मांचा होतो, म्हणून ते मुक्त झाले नाहीत. त्यांना 3 जन्म घ्यावे लागले. तेव्हा भक्तप्रेमी भगवंतांनी त्यांच्या कल्याणासाठी पुन्हा एकदा अवतार घेतला. त्या अवतारामध्ये कश्यप आणि अदिती हे त्यांचे माता-पिता होते. तेच पुढे दशरथ व कौसल्या नावाने प्रसिद्ध झाले. एका कल्पात अशा प्रकारे त्यांनी अवतार घेऊन जगामध्ये पवित्र लीला केल्या. एका कल्पात जलंधर दैत्याकडून पराजित झाल्यामुळे सर्व देव दुःखी झालेले पाहून शिवांनी त्याच्याशी घनघोर युद्ध केले, परंतु तो महाबली दैत्य मारूनही मरत नव्हता.
त्या दैत्यराजाची पत्नी मोठी पतिव्रता होती. तिच्या प्रतापामुळे त्रिपुरासुरासारख्या अजेय शत्रूचा नाश करणारे शिवसुद्धा त्याला जिंकू शकले नाहीत. प्रभूने कपटाने तिच्या पातिव्रत्याचा भंग करून देवांचे काम फत्ते केले. जेव्हा तिला हे रहस्य समजले तेव्हा तिने रागाने भगवंतांना शाप दिला. लीलाधर कृपाळू हरींनी त्या स्त्रीचा शाप प्रमाण मानून स्वीकारला. तोच जलंधर त्या कल्पामध्ये रावण झाला. त्याला श्रीरामचंद्रांनी युद्धात मारून परमपद दिले. एका जन्माचे हे कारण होते. त्यासाठी श्रीरामांनी मनुष्यदेह धारण केला. हे भरद्वाज मुनी, ऐका. प्रभूंच्या प्रत्येक अवताराची कथा कवींनी नाना प्रकारे वर्णन केलेली आहे. एकदा नारदांनी शाप दिला म्हणून त्यासाठी एका कल्पात भगवंतांचा अवतार झाला. ही गोष्ट ऐकून पार्वती मोठी चकित झाली आणि ती म्हणाली, नारद तर विष्णू भक्त आणि ज्ञानी आहेत, मग नारद मुनींनी भगवंतांना का शाप दिला? लक्ष्मीपती भगवंतांनी त्यांचा काय अपराध केला होता? हे नाथ, ती कथा मला सांगा. नारद मुनींच्या मनातही मोह उत्पन्न झाला. ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. तेव्हा महादेव हसत हसत म्हणाले, कोणी ज्ञानी नाही आणि मूर्खही नाही. श्री रघुनाथ ज्याला जसे बनवितात त्या क्षणी तो तसा बनतो.